परमपूज्य आई श्री कलावती देवी यांचे चरित्र, प्रथमोल्लास, बाळपण. बाबूराव कधीकधी सवड मिळाल्यावेळी भगवद्गीता वाचित असत. ती नेहमी टेबलावर ठेवलेली असावयाची. दुसऱ्या दिवशी बाळने सहज ती हातात घेऊन उघडली तोच त्यात तिला 2 नोटा दिसल्या. तेव्हा वडिलांना उद्देशून बाळ म्हणाली, अण्णा, यात कागद कसले हो? ते पाहून, बाळ, माझे 200 रुपये जे नाहीसे झाले म्हणून मी काल म्हणत होतो ना, ते हेच तुला मिळाले होय, असे बाबूराव हसत हसत म्हणाले. तेव्हा बाळ म्हणाली, अण्णा, ही गीता जर तुम्ही रोज वाचनात ठेवली असती तर तुम्हाला आत्तापर्यंत पैसे शोधण्याचा जो त्रास झाला तो झाला नसता, नव्हे का? हे बाळचे मार्मिक बोलणे ऐकून बाबूरावांना त्याचा राग येण्याऐवजी त्याचे कौतुकच वाटले. उत्तर कानडा जिल्ह्यात व दक्षिण कानडा जिल्ह्यात गणेश चतुर्थीचा सण म्हणजे दीपावलीपेक्षा मोठा मानला जातो. प्रत्येकाने घरोघरी गणपती आणलाच पाहिजे अशी तेथील पद्धत. एका घरातील 10 भाऊ वेगवेगळे राहिले असले तरी प्रत्येकाच्या घरी गणपती असावयाचाच, कारण देवाची आराधना करणे ही कुटुंब संरक्षणार्थ असते हा सर्वांचा भाव असे. सार्वजनिक गणपती ठेवण्याची पद्धत नसल्यामुळे घरच्या गणपतीकडेच विशेष लक्ष असावयाचे. त्यामुळे तरतरेची आरास करणे, त्रिकाल पूजा, नैवेद्य याकडे लक्ष पुरविण्याचा सर्वांना हवी तेवढी सवड मिळे. गणेश चतुर्थीला 8-10 दिवस असताना नैवेद्याकरता तरतरेचे लाडू, चकल्यांमध्ये 3 प्रकार, कडबोळ्यात 2 प्रकार, चिरवट्यात 3 प्रकार, करंजामध्ये 5 प्रकार, एकंदरीत 21 तऱ्हेचे पदार्थ सोवळ्याने करून डबे भरून ठेवले जातात. चतुर्थीच्या दिवशी 21 तऱ्हेची पत्री, 21 तऱ्हेची फुले वाहून पूजा करणे, स्वयंपाकात 21 तऱ्हेच्या भाज्या करून मोदकासहित 21 तऱ्हेच्या पक्वान्नांबरोबर नैवेद्य दाखविणे आणि 5 आरत्या ओवाळणे, भटजींनी मंत्र म्हणणे आणि घरच्या यजमानांनी पूजा करणे. कोणी 1.5 दिवस तर कोणी 5 दिवस, कोणी 7 दिवस तर कोणी 10 दिवस गणेश पूजन करून प्रत्येकाने आपापल्या परिसरातील विहिरीतच गणपती पोचवायचा अशी पद्धत आहे.
चतुर्थी जवळ आली की बाळच्या उत्साहाला भरते येई. गणेशाला बसवायची खोली प्रथम शेणात दिव्याची काजळी घालून सारवून काळीभोर करी आणि तांदूळ भिजवून बारीक वाटून त्यावर पांढरा शुभ्र सुंदर असा खोलीभर गालिचा काढी. ती रांगोळी गणपती पोचवेपर्यंत व्यवस्थित राही. गणपती पोचवेपर्यंत रोज घरासमोरील रस्त्यावर सडा घालून तरतरेच्या रांगोळ्या काढणे, गणपतीपुढे दरवर्षी निरनिराळी आरास करणे, हार गुंफणे, पूजेचे साहित्य तयार करणे, 21 तऱ्हेची फुले प्रत्येकी 21 21 21 तऱ्हेची पत्री प्रत्येकी 21 21 हे निवडून ठेवणे, 5 आरतीची ताटे लिहिणे म्हणजे ताटे चकचकीत घासून त्यावर तेल किंवा डिंक घेऊन काडीने रांगोळी काढावयाची आणि खसखस, हळद, कुंकू याने ती रांगोळी भरून टाकायची. ही सर्व कामे करण्यात बाळ सदा दंग असायची. गणपती पोचविण्याचा दिवस आला की बाळचा चेहरा उतरून जाई. गणपती पोचवीत असताना तिला मोठे दुःख होत असे. तिच्या डोळ्यातून टिपे गळत असत. पुसून पुसून बाळचे डोळे तांबडे लाल होत असत. ते पाहून सर्वांना नवल वाटे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशी सर्वजण गर्जना करीत, पण बाळच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसे. तिसऱ्या इयत्तेत असताना बाळचा तोंडच्या हिशोबात पहिला नंबर आला म्हणून हेडमास्तरणीने तिला प्रत्येक मुलीचे नाक धरून तिच्या गालावर मारण्यास सांगितले. पण एखाद्याला दुखविणे बाळला आवडत नसल्याने ही गोष्ट तिने कबूल केली नाही. त्यात काही मोठ्या म्हणजे 18-20 वर्षापर्यंतच्या मुली पण होत्या. त्यांच्यापुढे स्वतः हेडमास्तरणीने बाळला उचलून धरले आणि नाक धरून मारायला लावले. तेव्हा अपमान सहन न होऊन त्या मुली रडू लागल्या. त्यावेळी माझ्यासारखीला झाल्यास आपण मुलींची चांगलीच फजिती उडविली त्याबद्दल कितीतरी आनंद झाला असता, पण बाळला मात्र त्यामुळे अतिशय वाईट वाटले. पुढे तिसरीची परीक्षा सुरू झाली. परीक्षेच्या शेवटच्या दिवशी बाळ घरी येण्याकरता शाळेच्या पायऱ्या उतरू लागली. इतक्यात तिच्यापुढे एक लहानसा कागद वाऱ्याने उडून लांबवर गेला. त्यानंतर 3-4 वेळा तिने तो कागद धरू पाहिला तरी तिच्या हाताला तो सापडला नाही.
तरी पण कागद मिळविण्याचा तिचा प्रयत्न चालूच होता. शेवटी अशी गंमत झाली की एकाएकी वाऱ्याची झुळूक आली आणि त्यासरशी तो कागद तिच्या छातीवर येऊन बसला. तेव्हा सहजच तो तिच्याकडून पकडला गेला. त्यावर तो कागद बाळने वाचला. त्याच्यावर जब तुम आया जगत में तब जन हासे तुम रोए, जब ऐसी करणी कीजिए की तुम हासे जन रोवे, हा दोहा होता. बाळला जरी अर्थ समजला होता तरी वडिलांकडून तिने त्याचा अर्थ विचारून घेतला. इतकेच नव्हे तर रात्री कीर्तन संपल्यावर बुवांकडूनही त्याचा अर्थ तिने समजावून घेतला. तेव्हापासून इंदिन दिन सुदिन या गाण्याबरोबर हा दोहाही बाळने ध्यानात ठेविला. तो कागद मिळाल्यापासून दिवसेंदिवस तिच्या वृत्तीत पूर्वीपेक्षा अधिक गंभीरपणा जाणवू लागला. पुढे तिने शाळाच सोडून दिली. पण पहिल्या पुस्तकातील मुत्तु होदरे मत्ते बुप्पुदु होत्तु होदरे मत्ते बारदु हे कवितेचे कडवे, दुसऱ्या पुस्तकातील सुळ्ळनाडलु बेड जनरोळू कಳ್ಳ निनेनिसलू बेड नि मैगळनागलू बेड गुरु ताई तंदेगळ नुडिगे ಒಳ್ಳತೇನ ಬಿಡಬೇಡ ಪ್ರಾಣಿಗಳಲ್ಲಿ ನಿರ್ದಯನಾಗಬೇಡೆ ಕ್ಷುಲ್ಲಕರ ಸಂಗದಲ್ಲಿ ಹೋಗಿನಿ ಬೇಡ ಕೇಡಬೇಡ. तिसरीतील कवितेचे बडतन बंदाग नेंटर बागिल सेरबारदु, दुसऱ्या कवितेचे कडवे मंदमती निंदिसलु ताळिकोंडव जाण ಒಂದೇ ಮನದಲ್ಲಿ ಧರ್ಮವನು ಮಾಡುವವ जाण या सर्वातील बोध मात्र तिने कायमचा ध्यानात ठेवला. बाळ दुसरीत असता एकदा तिच्या एका आप्ताने नवरात्रोत्सवानिमित्त तिला कारवारला बोलावून नेले होते. त्या घरच्या बाईचे म्हणजे लीलाताईचे व तिच्या चुलतीचे सख्य नव्हते. तिची चुलती समोरील चाळीत राहत असे. तिला बाळचे भजन फार आवडे. त्यामुळे रोज ती बाळला आपल्याकडे बोलावून नेऊन तिच्याकडून भजन म्हणून घेऊन चाली पण समजावून घेत असे. बाळ तिच्याकडून आली की माझ्याबद्दल काकी काही म्हणत होती काय गं, असे ती बाळला नेहमी विचारी.
ती खरोखर जरी बोलली तरी बाळ काही नाही असेच तिला सांगत असे. असे 4 दिवस घडल्यावर 5व्या दिवशी तिने जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा तिच्या विचारण्याचा व्याप बंद करण्याकरता बाळ तिला म्हणाली, अक्का, ज्या दिवशी काकी तुमच्याबद्दल काही बोलतील ना, त्या दिवशी मी तुम्हाला अगदी जसेच्या तसे येऊन सांगेन. तेव्हापासून तिने बाळला विचारण्याचेच सोडून दिले. कारवारला असेपर्यंत बाळ रोज संध्याकाळी समुद्रकिनाऱ्यावर जात असे आणि सवयीप्रमाणे वाळूची पिंडी बनवून तिची पूजा करून घरी येत असे. तेथे समुद्राच्या वाटेवर दुतर्फा सुरूची झाडे आहेत. एके दिवशी समुद्रावर जाऊन परत येतेवेळी सुरूच्या झाडाखाली पडलेली वाळलेली फळे तिने वेचून आणली आणि एक पुठ्ठ्याची अष्टकोनी परडी तयार करून त्याला सुंदर कापड शिवून त्यावर ती फळे जोडली. खरोखर ती परडी फारच सुबक झाली होती. पुढे कारवारहून परत आल्यावर बाळ रोज फुले तोडावयास तीच परडी नेऊ लागली. या वयापासूनच बाळने आळसाला हद्दपार केले होते असे वाटते, कारण केव्हाही पाहिले तरी तिची वृत्ती उत्साही असायची. एक क्षणही वाया घालविलेला तिला खपत नसे. कोणतेही काम असो, ते एकदा हाती घेतले की त्यात प्रावीण्य मिळवूनच दुसऱ्या कामाच्या पाठीमागे लागावयाचे. तसेच कोणतीही गोष्ट एकदा मनात आली की ती लगेच करूनच सोडायची, हा बाळचा स्वभाव. एके दिवशी 2 प्रहरची आरती संपल्यावर स्वामी बाळला उद्देशून म्हणाले, पुढच्या आठवड्यात मी गोव्याला जाण्यासाठी निघणार आहे, तेव्हा माझी आठवण म्हणून एखादी वस्तू मी तुला द्यावी म्हणतो. करिता अगदी मोकळ्या मनाने तुला काय पाहिजे ते तू मला सांग. तेव्हा देव्हाऱ्याकडे बोट करून बाळ म्हणाली, मला तो गोपाळकृष्ण फार फार आवडतो. तेव्हा स्वामीजींनी लगेच ती मूर्ती उचलली आणि ही घे बाळ असे म्हणून त्यांनी ती तिच्या हातात दिली व आजपासून हा गोपाळकृष्णच सर्वस्वी आपला आहे असे समजून याचे लाड करीत जा. काही गाऱ्हाणे सांगावयाचे ते याच्यापुढेच सांग, हाच तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करील असे म्हणाले. त्यानंतर काही छोटे काही मोठे असे ग्रंथ पण त्यांनी बाळाला दिले आणि हे रोज वाचित जा असेही सांगितले.
थोड्या वेळाने बाबूरावांकडे वळून स्वामी म्हणाले, बाबूजी, ही तुमची मुलगी सामान्य नव्हे बरं का. तुमच्या अनेक जन्माच्या तपश्चर्येचे फळ म्हणून ही तुमच्या कुळात जन्माला आली आहे. हरिनामाच्या योगे करून ही साऱ्या जगाला आपलेसे करील. हिच्या लग्नासाठी तुम्हाला खटपट करावी लागणार नाही. गोपाळ नावाच्या मुलाबरोबर सहजासहजी हिचे लग्न जुळून येईल. वयाच्या 18 वर्षापर्यंतच हिचे तुमच्यामध्ये राहणे होईल. त्यानंतर ती विरक्त होऊन सर्वांपासून दूर जाईल. तन्निमित्त बंधू बांधव आप्ते इष्ट नव्हे तर पोटची मुले देखील तिच्याकडे तिरस्काराने पाहतील, हिचा अपमानही करतील. पण शेवटी सर्वांना हिचे महत्त्व कळून चुकेल आणि सर्व हिच्या ठिकाणी नम्र होतील. पुढे ठरल्याप्रमाणे स्वामींनी गोकर्णाहून प्रयाण केले. मुलांना सोडून गावी गेलेली बाई परत आल्यावर मुले जशी तिला घटकाभर सोडण्यास तयार होत नाहीत, म्हणजे सारखे तिला बिलगून राहतात, त्याप्रमाणे चंदनाचा गोपाळकृष्ण सोडून गेल्यावर बाळला 5-6 दिवस जे काही विरह दुःख झाले त्यामुळे स्वामींनी दिलेल्या गोपाळकृष्णाला बाळ सारखी बिलगून राहू लागली. सकाळी उठून देवापुढे तरतरेच्या रांगोळ्या काढणे, फुले गोळा करून हार गुंफणे आणि ते कृष्णाच्या गळ्यात भरगच्च घालून राहिलेल्या फुलांची देवासमोर आरास करणे असा तिचा नित्यक्रम सुरू झाला. ओम नमः शिवाय.